मी डॉक्टर सुनील गंधे, सरपंच, जखणगाव, अहिल्यानगर. आम्ही 26 जानेवारीला रात्री अहिल्यानगर शहरातून कुंभमेळा, प्रयाग, वाराणसी आणि अयोध्या यात्रेकरता निघालो.
इधर काय को उधर सीधा निकालो ना.
आमचा प्रवास अत्यंत सुखाने झाला. कुंभमेळ्यामध्ये आपल्या नगरच्या जवळपास 150 भाविकांनी शाही स्नान केलं, सर्व साधूंचे दर्शनं घेतली आणि सुखरूपपणे काल रात्री 12 वाजता आमच्या पार्किंगच्या स्थळी पोहोचलो आणि आमचा पुढील प्रवास चालू करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु जेव्हा आम्ही 12 वाजता आमच्या पार्किंगच्या ठिकाणी आलो, तेव्हा आमच्या लक्षात आलं की लाखो गाड्या आमच्या गाड्याच्या बाजूने पार्किंग झालेल्या आहेत आणि कुणीही यंत्रणेमध्ये त्याच्या सुसूत्रपणा न ठेवल्यामुळे गाड्याच्या मध्ये अंतर आणि गाड्याच्या मध्ये असणारा रस्ता सगळा पॅक झाल्यामुळे कुठलीच गाडी बाहेर निघत नाहीये. आता आम्ही कशी तरी करून कच्च्या रस्त्याने थोड्या मातीच्या ढिगाऱ्याला सपाट करून हळूहळू गाड्या काढायचा प्रयत्न केला. 4 वाजता ती गाडी थोडीशी कच्च्या रस्त्यावरती आली, परंतु आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. आमची गाडी गेल्या 1 तासापासून फक्त 1.5 किलोमीटर पुढे आलेली आहे आणि आम्हाला इथून अयोध्येसाठी जवळपास 170 किलोमीटरचं 70 किलोमीटरचं अंतर आहे.
अरे इधर आओ, इधर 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 बस भोसड़ी के समझता क्या कर?
तरी आता इथे सगळं इथे ड्रायव्हर लोकांचे भांडणं चालू आहेत, इथं ड्रायव्हर लोकांचा वाद चालू आहे, इथे लोकांना पाणी मिळत नाहीये.
इधर आना तू. अरे गाड़ी डीजल खत्म हो गया उसमें. जानते हो गाड़ी.
4-5 किलोमीटर पर्यंत कोणतं गाव नाही, इथे कोणताही जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली नाही, इथे कुठे अन्न भंडारे नाही आहेत आणि हे होऊ शकतं याची कल्पना सुद्धा प्रशासनाला नसावी, याच्यासारखं दुर्दैव नाही. माझी सर्वांना एकच विनंती आहे की आता किमान एक व्यवस्था करा, जे जे पार्किंगमध्ये भक्त अडकलेले आहेत त्यांच्या गाड्या निघतील तेव्हा निघतील, पण किमान दिवसभर 2 दिवस त्यांना ज्या ठिकाणी अडकलेले आहेत तिथे पाणी आणि अन्न प्रशासनाने पुरवावं, नाहीतर कदाचित हे भक्त शाही स्नान करून आले, सुखरूप पोहोचले, पण उपासमारीने आणि पाण्या वाचून तडफडून मरण्याची शक्यता आहे. माझं लोकेशन मी टाकलेलं आहे, माझ्याबरोबर इथे सगळे लोक आहेत. पण दुर्दैवाने आमच्या 3 गाड्यामध्ये अंतर आहे, म्हणून आमचा एकमेकाशी संपर्क सुद्धा प्रत्यक्ष होत नाही. आमच्याकडे जेवढं पाणी अन्न आहे तेवढं सगळं काल संपलेलं आहे आणि आमचे असे प्रयत्न होते की रस्त्याने मिळेल, कारण हायवे इथून 1.5 किलोमीटरवर आहे, परंतु हायवे सुद्धा जाम आहे आणि यंत्रणेमध्ये कुठेही व्यवस्थित सुसूत्रता नाही. शासनाने, प्रशासनाने एकदा ड्रोन कॅमेरातून ही परिस्थिती पाहावी आणि तातडीची पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांची प्रयागराज जिल्ह्याच्या जिल्ह्यामार्फत तातडीने याच्यावरती बैठक घेऊन जास्तीत जास्त पोलीस फोर्स तैनात करून या वाहतुकीची कोंडी मोकळी केली तर कदाचित एका दिवसात ही मोकळी होऊ शकेल, अन्यथा कितीतरी दिवस इथेच गाड्या अडकून पडतील आणि काही सोय नाही. तरी सर्वांना माझी विनंती आहे की यावरती तातडीने उपाय शासन आणि प्रशासनाला सुचवावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.